निवृत्ती महाराज एवढी कीर्तन करतात, सगळ्याला पटतंय, हसत्यात, सगळं करतात, पण त्या बाजूनं कुणीच जायला तयार नाही. त्याच्या विरुद्ध दिशेनं. तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटतं. तुम्हाला मी जर एक किस्सा सांगितला, आपल्या बार्शी तालुका आता 5 लाख लोकसंख्या आहे. आश्चर्य वाटतं. आता ही मीडियाला हेडलाईन होईल बघायची तुम्ही. आपल्या इथं तीन वाईन शॉप आहेत बार्शी, परमिट रूम आहेत सगळे बघा. आपली बार्शीतनं काही आसपासच्या तालुक्यात मध्ये पण वाईन शॉपवरनं दारू जाते आणि परमिट रूम मध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये दारू आणि आपल्या खाजगी काही हॉटेल आहेत. याचं जर प्रमाण बघितलं तर रोज किती विक्री असेल, मला आकडा सांगा बघू.
सांगू शकत नाही.
40 लाख रुपयाची रोज विक्री. रोज 40 लाख रुपयाची दारू विक्री बार्शीतनं जाते आणि दूध 7 ते 8 लाख रुपयाच्या वरती विकत नाही. आणि दूध दारात ही दूधवाला जाऊन 5-5 मिनिटं उभा राहते, कधी तीनदा तीनदा बेल मारली तरी घरातलं कोणी बाहेर येत नाही आणि लाईनला उभं राहून.